क्षणभर अशी कल्पना करा की आपण एका निर्जन ठिकाणी आहोत, अंधार आहे, रात्रीचा गुडुप्प, आता अंधार नाही आहे, पण अशी कल्पना करा आजूबाजूला कोणी नाही, पाऊस पडतोय धोधो आणि आपण मार्गक्रमण करत चाललोय. साहजिक आहे आपल्या मनामध्ये साशंकता आणि भीती ही असणारच, कारण कधी आपल्या मुक्कामी ज्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आहे त्या ठिकाणी सुरक्षित पोचू का नाही असं आपल्या मनामध्ये येतं. आणि त्याच वेळेला जर का पाठीमागनं आपल्या आवाजाला भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तर काय हो, आपल्या मनामध्ये जी भीती आहे, जी साशंकता आहे ती कुठल्या कुठे निघून जाईल, कारण हा आवाज जो आहे तो आपल्या स्वामींचा, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांचा. तर आता आपण अशाच एका ठिकाणी आहोत. आपटा फाटा, आपटा हे जे गाव आहे या आपटा गावाच्या थोडंसं अलीकडे. आपटा गाव तुमच्या माहितीसाठी मुंबई गोवा हायवे जो आहे तिथनं कर्नाळा अभयारण्य आपण क्रॉस करून पुढे गेलो की त्याच्यानंतर एक साधारणतः 10 ते 15 मिनिटामध्ये डाव्या हाताला आपटा फाटा आपल्याला दिसतो. त्या आपटा फाट्याकडनं आतमध्ये आलं की सुंदरसा रस्ता आपल्याला घेऊन येतो या स्वामींच्या मठापाशी.
काही ठिकाणं अशी असतात की जी आपल्या परिचयाची असतात आणि त्याच्यामुळे परिचयाची असल्यामुळे आपण तिथे बऱ्याचदा जातो. काही ठिकाणं अशी असतात की जी आपल्या पहिल्यांदा परिचयाची नसतात, पण तिथे आपण गेल्यावरती तिथलं वातावरण, भक्तिपूर्ण वातावरण, आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य, प्रसाद व्यवस्था, तिथली आरती आणि तिथल्या लोकांची भक्तांच्या प्रती जे प्रेम आहे, जी श्रद्धा आहे, ते श्रद्धा बघून जे अपरिचित ठिकाण आहे ते परिचित कधी होतं हे आपल्याला समजतसुद्धा नाही. मी सुद्धा इथे पहिल्यांदाच आलो, पण प्रत्येक गुरुवारी इथे यावं असं हे ठिकाण आहे.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव प्रदीप शांताराम मोहिते. मी आपटा फाटा येथील स्वामी समर्थ मंदिराचं व्यवस्थापन बघतो. मठाबद्दल थोडक्यात माहिती सांगायची म्हणजे परमपूज्य श्री नाना महाराज परांजपे यांना चेंबूरला ते पहिले पूर्वी राहायला होते. त्यावेळी तिकडच्या स्वामी मठात स्वामींनी त्यांना साक्षात दृष्टांत दिला होता. स्वामी आणि बाजूला शंकराची पिंड असे दर्शन नानांना झाले. त्यानंतर नानांना असं वाटू लागलं की स्वामींचं मंदिर, स्वामींचा मठ जवळपास कुठेतरी असावा किंवा आपण स्वतःच स्वामींचा मठ कुठेतरी बांधावा, ही मनीषा त्यांच्या मनामध्ये कायम राहिली की आपण असं केलं पाहिजे. त्यानुसार आपटा फाटा येथे पाताळगंगेच्या नदीच्या काठावर त्यांनी हा स्वामी समर्थांचा मठ इथे 1982 साली बांधला गेला. आता मठातर्फे अनेक उपक्रम केले जातात. आदिवासी वाड्यांमध्ये मुलांसाठी वह्या वाटप, त्यांना दिवाळीमध्ये फराळ वाटप, त्यांना कपडे असे, आणि तसेच डोळ्यांचे कॅम्प शिबिर म्हणजे मोतीबिंदू शिबिर, तसेच इतर जे काही वैद्यकीय कॅम्प आहेत त्या आदिवासी लोकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी आपण मठातर्फे हे उपक्रम राबवले जातात. सकाळी काकड आरती होते 6:30-7 वाजता, त्याच्यानंतर दुपारी 12 वाजता आरती होते आणि संध्याकाळी 7ची आरती आणि त्याच्यानंतर 8:30 वाजता शेज आरती अशी दिवसभरात आरती होते.
दुःखहर्ता वाचा विघ्नाची, मुरली पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्जेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिसे कंठ काळ त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथुनी जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवा, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. प्रसन्न होती निराशा, केशापासून तोडी तोडी भोपाशा, अंबे तुझवाचून आशा, नरा तल्लीन झाला परमंत गणेशा. श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळी हरली भवचिंता. जय देव जय देव. अपाय तू एक दत्त, आवाजाची कैसी कळेची मात, पायी पडते जन्मा मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळी हरली भवचिंता. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी अगम्य लीला स्वामी, त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव. पंच प्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेले तव भाळी, स्वामी खेले तव भाळी. पुनवासते प्रसन्नते मुखचंद्राचा वरी, लाजविते रविते झाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. दया क्षमा शांती उजळल्या ज्योती स्वामी, उजळल्या ज्योती. स्वयं प्रकाश रूपी तव देखिले मूर्ती. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. मी तू पण साधन कागळी केली स्वामी, कागळी केली. निजानंदे तनु तव पायी अर्पिली. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार करत जाळीला. आनंदाने भावे कापूर आरती केली स्वामी, कापूर आरती केली. नाना कापूर आरती केली. पंचतत्व भाव तव पायी अर्पिली. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. मनोभावे स्वामींना नैवेद्य केला, स्वामींना नैवेद्य केला. तन मन धन अर्पणी स्वामी तुझला जाळीला. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. घालीन कंगन वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. केले आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळादिशी रे. अतर्क्य अवधूत हे स्वर्णस्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नून काय, स्वयं भक्त प्रारंभ घडवी माय.
आज्ञे विना काळ नामे त्याला, परलोकी ना भीती तयाला. उवाची भीतोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे केले ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होई त्या वीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला गोड त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमना ध्यानादि तीर्थ, स्वामी तया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रतीती, न सोडी तया स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
इथे प्रामुख्याने आपण मोठे उत्सव साजरे करतो ते म्हणजे दत्त जयंती, त्यानंतर स्वामींचा प्रकट दिन आणि गुरुपौर्णिमा. हे उत्सव मोठ्या प्रमाणावर इथे साजरे केले जातात. साधारण उत्सवाला 2 ते 3 हजार माणसं आजूबाजूचे गाव किंवा इतर शहरांमधनं इकडे त्यावेळी भेट द्यायला येतात, दर्शनाला येतात स्वामींच्या. तसेच आपण दर गुरुवारी महाप्रसादाचं पण आयोजन करतो. इकडचे जे स्थानिक आहेत, आदिवासी लोक आहेत किंवा स्थानिक लोकांना आपण महाप्रसाद देतो. दर गुरुवारी दुपारी 12 ते 2 या दरम्यान महाप्रसादाचं आयोजन केलं जातं.
तरी हा साधारणतः भात आता किती लोकांसाठी होईल प्रसाद?
हे 200-250 लोकांचं आहे.
200-250 लोकांसाठी होईल. बरं. आणि हा तुम्ही कधी करायला लावला आता शिजवायला?
आता आम्ही 8:30 वाजल्यापासून करायला लागलो.
8:30 वाजल्यापासून. आणि अजून किती वेळ लागेल का होत आला आता?
हा, आता डाळ भात भाजी 10:30 वाजेपर्यंत होईल.
डाळ आणि या बरं बरं. आणि या इकडच्या कढईवरती गॅसवरती हे ही डाळ आहे का?
ते वरण आहे, डाळ.
म्हणजे आमटी आमटी किंवा डाळ असं.
डाळ वरण आहे.
बरं बरं बरं. आणि आपण दोघे इथेच राहता जवळ?
हो.
तुमचं नाव पण सांगा. एवढ्या तुम्ही 250 लोकांचा स्वयंपाक प्रसाद त्या सोनाली.
सोनाली. माझं नाव सोनाली अर्चना.
अर्चना आणि सोनाली. बरं.
<laughs>
खूप दिवस ठरवत होतो या मठात येऊन आपल्याला गुरुवारचा महाप्रसादाचं भोजन आपल्याला कधी योग येईल. आज योग आला आणि एकदम सुग्रास भोजन आहे. गरम गरम भात, वरण भात, भाजी, इतकं बरं वाटलं, प्रसन्न वाटलं. नेहमी या रस्त्यावरून अलिबागला जायचो यायचो, मुंबईवरून किती दिवस ठरवत होतो. आत आल्यानंतर एवढा सुंदर परिसर, इथे देवळांची ते अशी एक एक लेअरवर अशी वेगवेगळे देव, स्वामी समर्थांचा मठ, त्याच्यानंतर त्यांच्यासमोर साईबाबा, त्याच्यानंतर अक्कलकोट स्वामी, गजानन महाराज, खाली सगळ्यात नदीच्या किनारी हनुमान मंदिर. इतकं प्रसन्न वातावरण आहे इथे, इतकी स्वच्छ परिसर आहे, इतकं मस्त वातावरण आहे. देवाच्या दारी येऊन इथे असं त्यांचं भोजन घेतल्यानंतर, आस्वाद घेतल्यानंतर तृप्त झालं मन. आज खूप बरं वाटलंय, देवांचं दर्शन झालं. Thank you. जय श्री स्वामी समर्थ.
माझं नाव किशोर खंडागळे. ॲक्च्युली माझे फ्रेंड सुजित पाटील म्हणून इकडे आहेत. मला ह्या मंदिराची कल्पना 2 महिन्यापूर्वी आली. मी एवढं छान मंदिर होतं. मी जेव्हा फर्स्ट टाइम या मंदिरामध्ये आलो, त्या मंदिराच्या वातावरणाने मला अक्षरशः भुरळ पाडली सर. आणि मला पण असं वाटलं की ह्या मंदिरामध्ये माझं थोडं काहीतरी योगदान असावं, म्हणून आजचं जे गुरुवारचं प्रसाद आहे ते माझ्यातर्फे दिलेलं आहे सर इथे. श्री स्वामी समर्थ.
प्रत्येक ठिकाणाचं एक एक महत्त्व असतं किंवा एक एक वैशिष्ट्य असतं. या ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे इथली आरती. नेहमी आपण बघतो मंदिराचे जे मुख्य पुजारी असतात ते आतमध्ये जाऊन आरती करतात गाभाऱ्यामध्ये, आणि बाकीचे भक्तगण जे असतात ते बाहेर उभं राहून आरतीचा आनंद घेतात, आरतीचा लाभ घेतात. पण हे जे इथलं मंदिर आहे या मंदिराचं वैशिष्ट्य हे असं आहे की हे असं एकमेव इथलं मंदिर मी बघितलं की जिथे आलेला प्रत्येक भक्त न भक्तगण आतमध्ये गाभाऱ्यात जातो लाईन लावून अगदी व्यवस्थित शिस्तशीरपणे आणि आत जाऊन इथली आरती करतो.
खूप
आपण या ठिकाणी आता वृद्धाश्रम पण सुरू करणार आहोत, तसेच वेदपाठ शाळा पण आपण सुरू करणार आहोत. लवकरच वेदपाठ शाळा सुरू होईल आणि वृद्धाश्रम पण सुरू होईल. ज्यांना कोणाला पारायणाला यायचं असेल किंवा पोथी वाचायची असेल तर ते देखील आपल्याकडे इथे राहून पारायण करू शकतात. त्यांची तशी सोय केली आहे. त्याकरता माफक दरात आपण इकडे रूम प्रोव्हाइड केलेले आहेत त्यांना, तर ते येऊन पारायण करू शकतात. स्वामी समर्थ मठात जर आपल्याला संपर्क करायचा असेल तर मी संपर्क क्रमांक देतो. संपर्क क्रमांक आहे 8779873941. या नंबरवर आपण संपर्क साधून इथली माहिती घेऊ शकता किंवा इथे जे काय उपक्रम होतात त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देऊ शकतो.
अशक्य ही शक्य करतील स्वामी असं म्हणतात ते उगाच नाही. इथला आजूबाजूचा परिसर जर का बघितला तर एवढा भव्य परिसर आहे, म्हणजे कल्पनासुद्धा करू शकणार नाही की इथे स्वामींचं मंदिर, स्वामींचं मठ आणि आजूबाजूला इतकी हिरवाई, इतकी हिरवाई की सूर्य आता तर ढग आहेत, आज आहे 12 जून, आता ढग आहेत, पण सूर्य जरी वरती डोक्यावरती असेल तरी सूर्याचं एक किरणसुद्धा खाली येणार नाही एवढी इथे गर्द झाडी आहे. तुम्हाला दाखवतो, चला बघूया. तुम्हाला जर का या मंदिरापर्यंत पोहोचायचं असेल तर दोन मार्ग आहेत. एक स्वतःची गाडी घ्या, पनवेल क्रॉस करून गोवा हायवेला लागा, 20 किलोमीटर पुढे या आणि आपटा फाटा म्हणून लागेल. आपटा फाट्याला लेफ्ट टर्न घेतला की लगेचच तुम्हाला या मंदिराची मोठीच्या मोठी पाटी दिसेल. पण जर का तुम्हाला स्वतःच्या गाडीने किंवा स्वतःच्या व्हेकलनी इकडे येणं शक्य नसेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे पनवेलपर्यंत लोकल ट्रेननी या. पनवेलला ST पकडा, पेण किंवा अलिबाग किंवा त्या या साईडला येणारी कुठली ST पकडा, आपटा फाट्याला उतरा. आपटा फाट्याच्या इथे कॉर्नरलाच एक मिठाईचं दुकान आहे. त्या मिठाईच्या दुकानापासून हार्डली साधारणतः 5 ते 10 मिनटं सुंदरसा हिरवाईनी नटलेला असा रस्ता आहे. त्या रस्त्यावरनं चालत चालत स्वामींचं नामस्मरण करत आपण 5 ते 10 मिनटामध्ये या इथल्या मंदिरापर्यंत पोहोचतो. मी आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल. आणि अजून एक तुम्हाला विनंती, तुमच्या जवळपास असं कुठलं मंदिर असेल की जे खूप जुनं आहे आणि जास्त लोकांना माहिती नाही, पण त्या मंदिराचा इतिहास, आजूबाजूचा परिसर लोकांना समजावा असं जर का तुम्हालाही वाटत असेल तर मला अवश्य या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. मी वेळात वेळ काढून तिथे येईन आणि तुम्ही जर का व्हिडिओमध्ये समाविष्ट झालात त्या भागाची, तिथल्या परिसराची माहिती सांगायला, तर मग अजून काय पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहण्यासाठी आपले खूप खूप आभार. आणि जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं तसं आपले स्वामी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत, काळजी नसावी एवढं सांगून हा व्हिडिओ इथे संपवतो. हे नाना महाराजांचे गुरु का?
हो, नामदेव महाराज. ते प्रॉपर माणूस पाहिजे सांगणारा.
म्हणजे
याचे काय म्हणतात ते, धान्याचं कोठार आहे.
सगळं आपलं धान्याचं कोठार चांगली साठवून अगदी उघड्यावर काही नाही, सगळं बंदिस्त आहे सगळं धान्याचं कोठार.
स्वयंपाकाची
स्वयंपाकाच्या एखाद्या मंगल कार्यालयामध्ये सुद्धा जेवढी व्यवस्था नसेल त्याच्यापेक्षा जास्त व्यवस्था इथे आहे.
भांडी वगैरे. हो मग, हो असं. हो.
ही आपण खालपासनं वरती घेऊ शकतो, म्हणजे पहिला मजला, दुसरा मजला, अजून वर.